नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक मार्गदर्शन देणाऱ्या या खास यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिना एक असा पवित्र कालखंड जो केवळ उपासनेसाठी नाही तर आत्मसाक्षात्कारासाठीही अत्यंत प्रभावी मानला जातो. का आहे श्रावण महिना इतका महत्त्वाचा? या महिन्यातील कोणत्या साधना सर्वाधिक फलदायी मानल्या जातात आणि या काळात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, हे सगळं आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्याचे धार्मिक व पौराणिक महत्त्व. श्रावण महिना म्हणजेच भगवान शंकराचा अत्यंत प्रिय महिना. या महिन्यात श्रवण नक्षत्र आणि चंद्र दोघेही उच्चस्थानी असतात, ज्यामुळे मानसिक शांती आणि साधनेसाठी हा काल अत्यंत योग्य ठरतो. पौराणिक संदर्भ. समुद्रमंथनात जेव्हा विष बाहेर आल तेव्हा ते शिवाने पिऊन आपला कंठ निळा केला. हाच प्रसंग श्रावणात घडल्याच मानले जात. त्यामुळे या महिन्यात भक्तगण भगवान शिवाचे जलाभिषेक करतात आणि ओम नमः शिवाय हा जप मोठ्या भक्तिभावाने म्हणतात. दोन. श्रावणातील साधनेचे महत्त्व. श्रावण महिन्यात वातावरणात सकारात्मक कंपन वाढतात. निसर्ग भरभरून देत असतो. पाऊस, हिरवळ, गारवा हे सर्वच आपल्या मन शांतीसाठी पूरक ठरत. या महिन्यातील साधनेचे फायदे. मन एकाग्र होते, शरीर शुद्ध होते, आध्यात्मिक प्रगती होते, दुःख, रोग, बाधा कमी होतात. महत्त्वाच्या साधना. शिव उपासना, महादेवाची पंचामृत पूजा, जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, रुद्राष्टक, महामृत्युंजय मंत्रजप, प्रत्येक सोमवारी व्रत व उपवास, गायत्री मंत्र व हनुमान चालीसा जप. तीन. श्रावणातील विशेष दिवस. प्रत्येक सोमवार श्रावण सोमवार हा दिवस शिवाला अर्पण केलेला असतो. स्त्रिया आणि पुरुष दोघेही उपवास करतात. शिवलिंगावर दूध, जल, बेलपत्र अर्पण करून विशेष पूजन केले जात. नागपंचमी. नागदेवतेची पूजा करून जीवनात सुभिक्षता आणि संकटापासून बचाव मागितला जातो. रक्षाबंधन. भावंडाच्या प्रेमाचा सण, रक्षण आणि कर्तव्य यांची आठवण. अमावस्या व पौर्णिमा. निसर्गपूजन, वृक्षारोपण आणि नदीस्नानाचे विशेष महत्त्व.
चार. श्रावण महिन्यातील उपासना पद्धती. एक. प्रातःस्मरण. सकाळी लवकर उठून स्नान करावे. शिवाचे नामस्मरण आणि सूर्याला जल अर्पण करावे. दोन. हे मंत्रजप करू शकता. ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबक यजामहे, ओम रुद्राय नमः. तीन. रुद्राभिषेक. गंगाजल, दूध, मध, घी, साखर आणि बेलपत्र यांचा उपयोग करून शिवलिंगावर अभिषेक करणे. चार. व्रत. विशेषतः सोमवारी अन्नत्याग करून किंवा फळाहार करून व्रत ठेवणे. पाच. श्रावण महिना आध्यात्मिक उन्नतीचा काळ. श्रावण महिना केवळ भक्ती करण्यासाठीच नाही, तर आत्मनिरीक्षण आणि आत्मशुद्धीसाठीही आहे. यावेळी मन स्थिर होत, शरीर हलक वाटत, जीवनात सकारात्मक बदल घडू लागतात. हे काही गोष्टी आवर्जून करा. राग, मत्सर, लोभ यांच त्याग. नियमित ध्यान आणि प्राणायाम. दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. सहा. आधुनिक काळातील उपयुक्तता. आजच्या धावपळीच्या जीवनात श्रावण महिना आपल्याला थांबायला शिकवतो. तो संयम, श्रद्धा, शिस्त आणि साधनेचा महिना आहे. या महिन्यात नियमित पूजा आणि मनन केल्याने आयुष्याला नवी दिशा मिळते. सात. काही गोष्टी टाळाव्यात. कांदा, लसूण, मांसाहार यांचा त्याग. कटुवाणी किंवा अपशब्द. आळस आणि नकारात्मक विचार. निष्कर्ष. मित्रांनो, श्रावण महिना हा आपल्या जीवनात नवी ऊर्जा, भक्ती आणि साधनेचा प्रेरणादायी काल आहे. हे चार आठवडे आपल्या जीवनातील एक डिवाइन डिटॉक्स म्हणून वापरा. आपस हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून सांगा तुम्ही कोणती साधना करता श्रावणात. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी. शेवटी एक सांगतो, श्रावण हा महिना आहे आत्मज्ञानाचा, उपासनेचा आणि देवत्वाशी एकरूप होण्याचा. धन्यवाद. हर हर महादेव.